आजच्या रम्य सकाळी मी आपणास ऊर्जेविषयी माहिती देत आहे. माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी बऱ्याचदा ऊर्जा ह्या शब्दाचा प्रयोग करतो. ऊर्जा म्हणजे एक समूह शब्द झालेला आहे. आपण मानव आहोत. आपल्या जीवनाला उपयुक्त असलेल्या प्रत्येक गोष्टी, जसं आरोग्य, ज्ञान, परिपूर्णता, निर्णयक्षमता, सहजता, सफलता, निरंतरता, यशस्वीता, विवेकशीलता, संपन्नता, सफलता, अशा सर्व गोष्टींचा जो संचय, समूह, याला आपण ऊर्जा हे म्हणूया. ज्या वेळेला जीवनात अशा ऊर्जा परिपूर्ण होतात, म्हणजे जीवन परिपूर्ण होतं, तेव्हा जीवन जगण्याचा एक वेगळाच आनंद किंवा सार्थकता मिळते. आणि जीवनात विविध प्रकारचे चॅलेंज किंवा विविध प्रकारच्या अनेक गोष्टी सतत घडणार आहेत, पण जर आपल्याजवळ पर्याप्त ऊर्जा असतील तर त्या जीवनास आपण आकार देऊ शकतो, त्याचा अर्थ समजू शकतो, त्यातून जगणं ही कला शिकता येते. जसं इथले लोक, त्यांना निसर्गाने खूप चॅलेंज पण दिलं, त्यांना खूप आव्हानं दिली, तरी पण त्यांनी पार पाडली. आनंदाने त्यांनी निसर्गासोबत जुळवून घेतलं आणि जीवनाला यशस्वी केलं. तसंच आपणही अशाच ऊर्जेचा अर्थ समजून जीवनाला एक पर्याप्त दिशा देऊया. आणि जीवन ही काही दुसऱ्यांदा मिळणारी गोष्ट नाहीये, ही एकदाच मिळणार आहे. आणि एकदा मिळालेलं जीवन हे परिपूर्ण जगणं हीच आपली खरी मानवतेची ओळख पण असेल. तर नक्कीच ऊर्जेला समजूया, ऊर्जेला प्राप्त करूया आणि हे जीवन परिपूर्ण जगूया. अतिशय आनंददायी आहे. शुभम भवतु.